महाप्रसादासाठी आलेले सर्व भक्तमंडळी, सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी एका रांगेमध्ये स्टेशन प्रसाद घ्या. आणि मोकळी जागा आहे, पेंडॉल केलेले आहे, त्या पेंडॉलमध्ये बसून प्रसाद सेवन करण्याची कृपा करा. आपल्या हातातील मात्रवाळी ड्रोन बाजूला कचरा कुठे आहे, बाजूला एक रिकामा ट्रॅक्टर उभा आहे, त्या ट्रॅक्टरमध्ये टाका. पियाच्या पाण्याची.
सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वप्रथम मा रेणुकेच्या चरणी नतमस्तक होऊन असं सांगतो की या देवी संस्थान माझोड या ठिकाणी मा जगदंबा रेणुका माता एका भक्ताच्या पाठीमागं आलेली आहे. तो भक्त म्हणजे इथं जवळ असणाऱ्या या मंदिराच्या डाव्या बाजूला गुगुळ पिपरी नावाचं गाव आहे. तर त्या गुगुळ पिपरी गावचा दाजीबा महाराज पांडे हा देवीचा भक्त होऊन गेलेला आहे. त्या भक्ताची भक्ती जाणून भक्त हा दर महिन्याला माहोरची वारी करायचा. एका वारीला तो आजारी पडला, बिमार पडला आणि माहोरच्या जवळ जाऊन आमराईमध्ये तो झोपला. देवी त्याला प्रसन्न झाली, प्रगट झाली आणि त्याला उठवलं, हे भक्ता, आता तू माझ्याकडे येऊ नको. अरे, तुझी भक्ती खूप झाली, ऋण खूप झालेले, आता मीच तुझ्या घरी येणार आहे. म्हणून ती देवी आलेली 500-700 वर्षापूर्वीची कथा. आणि या ठिकाणी देवी भक्ताच्या पाठीमागं आली, सांगत बाबा मी तुझ्या पाठीमागे येणार आहे, पण तू समोर पहा, मागं पाहू नको. त्याला शंका आली, पाठीमागं पाहिलं, पण योग असे आले की या ठिकाणी ब्राह्मणाची जमीन, माझोडकर भाविकांचं भाग्य उदयाला आलं, म्हणून देवी ब्राह्मणाच्याच शेतामध्ये थांबली आणि थांबून या ठिकाणी देवीचं प्रगटीकरण झालं. गावोगावी की देवी प्रगट झाली, देवी प्रगट झाली मा रेणुका. अनेक लोकांनी त्याही कालावधीमध्ये आणि असणारा या ठिकाणी उत्सव केला आणि उत्सव हा तेव्हापासून चालू आहे. तर त्या उत्सवाला 500 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे, 500-600 वर्षापूर्वी त्या दाजीबा महाराज पांडेचे 6 ते 7 पिढ्या होऊन गेल्या. असा तो कालखंड. तेव्हापासून या ठिकाणी माझोडचे भाविक, या ठिकाणी देवीचे मंदिरं, बाहेरगावचे पंचक्रोशीचे भाविक या ठिकाणी येऊन या मंदिराला अनेक भाविकांचं योगदान आहे. आणि या ठिकाणी विशेष विशेष सहकार्य बाहेरगावच्या भाविकांचं आहे. माझोडचे चारही मंडळ या ठिकाणी देवीची नतमस्तक होऊन सेवा करतात. अशा पद्धतीनं असणारी ही सेवा चाललेली आहे. म्हणून असा हा नवरात्र महोत्सव हा 9 दिवसाचा साजरा होतो. उद्या दसरा आहे, विजयादशमीच्या निमित्ताने या ठिकाणी शेवटची आरती होते. आणि या ठिकाणी या संस्थांवर कोजागिरी हा प्रसिद्ध कार्यक्रम आहे. संपूर्ण 2 ते चारही जिल्ह्याचे लोक या आणि कार्तिक आपलं असणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी येतात आणि रात्रीला बरोबर 11, 11:30 वाजता आणि शर्ट बनेन उतरवून या ठिकाणी चांगल्यापैकी साधना करतात आणि कोजागिरीचं काय महत्त्व आहे त्या दिवशी ते सांगितलं जाते. आणि या ठिकाणी भरपूर असा प्रसाद असतो, दूध घोटीचा, भजे खिचडी वगैरे मंडळाच्या वतीनं लोकांना प्रसाद असतो. अशा पद्धतीनं असणारा इथलचा कार्यक्रम चाललेला आहे आणि वरचेवर हजारोच्या संख्येनं या ठिकाणी नवही दिवस लोक आरतीची शोभा वाढवतात आणि शोभा वाढवतात आणि महाप्रसादाचा कार्यक्रमाकरता अनेक बाहेरगावच्या भाविकांची सुद्धा या ठिकाणी योगदान आहे, श्रमदान आहे. त्याचप्रमाणे आणि उद्या महाप्रसाद आहे, उद्या विजयादशमीचा, म्हणून या ठिकाणी अनेक लोकांचं सहकार्य आहे. अशी देवी संस्थान माझोड, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली हे संस्थान अतिशय प्रसिद्धीला आलेलं आहे आणि या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम अतिशय शांततेनं, थाटामाटात आणि शिस्तीमध्ये पार पडतो. म्हणून.